असं म्हणाले, मग जर तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र मिळाला नाही महाराज, तर मग या डेबुजीचा कान धरता. बोला गोपाला गोपाला देव. पण काय अभ्यास होता गाडगेबाबा, काय अभ्यास होता. बापूंचा सगळ्यांवर प्रेम आहे, माझ्यावरही प्रेम आहे. म्हणून मी बापूंची कधी कधी थोडीशी जरा गंमत करतो. मी बापूंना म्हणतो, बापू तुम्ही साधे आहे, पण तुम्ही साधे नाही, तुम्हाला एवढा अभ्यास आहे, तुम्ही पुस्तकं वाचते नाही तुम्ही, पण माणूस एका सेकंदात वाचता. एका सेकंदात तुम्ही लहान असो मोठा असो माणूस, तुमच्या एका सेकंदात माणूस वाचता तुम्ही. आणि खरंच आहे बापू, खरंच आहे, त्यांनी बरोबर. तसं गाडगे बाबा म्हणाले की मी तुम्हाला सांगतो, पण असं तुम्ही करणार नाही. एक येईल तर दुसरा येणार नाही, शेतकरी येईल तर डॉक्टर येणार नाही, डॉक्टर येईल तर मास्तर येणार नाही, मग तुम्हाला संयुक्त महाराष्ट्र कसा भेटल? तुम लढो और हम खिचडी पकाते, असं केल्यानं जमणार नाही. लोक जरा अभ्यास करा, विचार करा आणि आपलं जीवन सुधारा. नागरवाडीचं इंद्रभुवन झालं पाहिजे, पण बापूच करतील, आपण काहीच करणार नाही, असा नागरवाडीचं इंद्रभुवन होईल का? म्हणजे सुपारी फक्त बापूंनीच घ्यायची, बापूनच झिजायचं, असं होऊ शकणार नाही. गाडगेबाबाच्या जीवनाच्या प्रत्येक ऐसियाची पुण्यतिथी करावी कशा, त्यांची जयंती पुण्यतिथी कशाची करावी, समाजाही कैसी करावी प्रगती आपली म्हणूया. आपणही तसं काही कार्य आपल्या जीवनात केलं पाहिजे की गाडगेबाबांची खरी जयंती आहे. उपवासाच्या दिवशी जन्माला आले, महाशिवरात्रीला गरिबाच्या घरात जन्माला आले, गरिबी अंगावर पांघरली आणि आयुष्यभर उपवास केला, पण उपाशी आणि गरीब लोकांची शेवटच्या श्वासापर्यंत सेवा केली, याचं नाव गाडगेबाबा. मी आपल्याला जास्त सांगणार नाही. फैजपूर काँग्रेसचं अधिवेशन होतं, गाडगेबाबांनी तिथं सफाईचं काम केलं. 1950ला, आत्ताच मी म्हटलं, बापूंनी मला मागे विचारलं तुम्ही नाशिकची धर्मशाळा पाहिली का? 1950ला नाशिकला काँग्रेसचं अधिवेशन होतं, बाबा साफसफाई करत होते. शंकरराव देव, भाऊसाहेब हिरे, त्या काळाची मंडळी गाडगेबाबांना भेटायला आली. गाडगेबाबा साफसफाई करत होते. गाडगेबाबा म्हणे, अतिशा काय आले, काय आले, काय माणूस, काय व्यक्तिमत्व गाडगेबाबा. म्हणाले, कोण येणार आहे?